नमस्कार, मी सुरेश कोडितकर यूट्यूबवरील ऑफबीट या चॅनलवर तुम्हा सर्वांचे स्वागत करतो. मित्रांनो, आपण पुण्याच्या पाणीपुरवठ्यासंदर्भात मागे एक व्हिडिओ तयार केला होता की पुण्यात येत्या काही वर्षात पाणी टंचाई जी निर्माण होऊ शकते त्याबद्दल आपण त्याच्यात भाकीत केलेलं आहे आणि ते भाकीत खरं होण्याच्या दिशेने पुणे शहराची वाटचाल होत आहे. हे पुण्याच्या आजूबाजूला जो ग्रामीण भाग पुणे महानगरात समाविष्ट झाला तिथं जे पाण्याचे हाल चालू आहे त्याच्यावरून आपल्या लक्षात येऊ शकेल. आजच्या व्हिडिओचा विषय असा आहे की पुणे हे काही वर्षात टँकर टँकरग्रस्त होण्याची शक्यता आज या ठिकाणी मी बोलून दाखवत आहे. कारण याची कारणं अनेक आहेत आणि ह्याच्यातलं सगळ्यात महत्त्वाचं कारण असं आहे की आपण शहर ज्या वेगाने वाढवत, विस्तारत, लोकसंख्येने फुगवत चाललो आहोत त्या प्रमाणात आपल्याकडे गोड्या पाण्याचा, पावसामुळे धरणात साठलेलं पाणी असेल त्या पाण्याचा तेवढ्या प्रमाणात साठा उपलब्ध होणार नाही आहे आणि जो साठा उपलब्ध होत आहे त्याचे काटेकोरपणे त्याचा विनियोग होणार नाही आहे. त्यामुळे ही गोष्ट आपण प्रकर्षाने लक्षात घेतली पाहिजे. याचं आणि ह्याची आणखी महत्त्वाची कारणं अशी आहेत की आपल्याकडे ज्या वितरण व्यवस्था आहे त्या वितरण व्यवस्था ह्या जुन्या आहेत आणि त्या वितरण व्यवस्थांमधून पाण्याची गळती होण्याचं प्रमाण हे जवळपास चाळीस टक्के आहे. याबद्दल मी पूर्वी तुम्हाला सांगितलं होतं. आणि वारेमाप वाटेल तशा वितरण व्यवस्था टाकून दिलेल्या आहेत, कारण ह्याच्यावर कोणाचंच नियंत्रण नाही आहे. तांत्रिक बाजू सांभाळणारे जे अभियंता आहेत ते सांगकान्या सांगकाम्याप्रमाणे काम करतात. हा आला त्याने सांगितलं तिकडं ती लाईन टाक, तो आला त्याने सांगितलं तिकडं ती लाईन टाक, माझा मतदारसंघ माझे मतदार तिकडं आहेत तिकडं लाईन टाक, अशा पद्धतीने वितरण व्यवस्थेच्या संपूर्ण शृंखलेचे अक्षरशः ती ती जी यंत्रणा आहे ती खिळखिळी झालेली आहे. त्यामुळे कुठून किती पाणी येतं आणि कुठं निघून जातं आणि त्याचा दाब किती आहे हे कोणाचाच कोणाला ह्याचा ताळमेळ नाही आहे. हा एक मुद्दा. आणि दुसरा मुद्दा, आजूबाजूच्या पुण्याच्या ग्रामीण भागातला जो परिसर पुणे महानगरपालिकेत समाविष्ट झाला तिथे प्रचंड मोठ्या प्रमाणावर अधिकृत असेल अनधिकृत असेल एवढं मोठं बांधकाम झालेलं आहे आणि लोकांनी पण महानगरपालिका नाही आहे, ग्रामपंचायत आहे, काही कोणाचं नियंत्रण आहे नाही आहे, ती जागा शेती नाविकासमध्ये आहे का त्याचा नागरीकरणाचा दाखला आहे, असं काही न बघता लोकांनी ती घरं कमी किमतीत विकत घेतली, बिल्डर पळून गेले, लोकांना कुठल्याही सुविधा नाही, ब विद्युत सुविधा असेल पण सा सांडपाण्याचा निपटारा नाही, प शुद्ध पाणी प्यायला नाही आणि लोकं तिथं कशीबशी राहत आहेत. आणि ह्याच्यातून टँकर लॉबी श्रीमंत झालेली आपल्याला पाहायला मिळते. पुण्याच्या अनेक भागात वितरण व्यवस्था, पाणी पुरवठा न करून तिथं आपल्या पद्धतीने टँकरचं एक माफिया साम्राज्य चालवून गडगंज संपत्ती कमवलेले, कोट्यवधी रुपयांची माया गोळा केलेले अनेक टँकर सम्राट आपल्या आजूबाजूला झालेले आपल्याला पाहायला मिळालेले आहेत, मिळत आहेत आणि भविष्यातही पाहायला मिळू शकतात. आत्ता समाविष्ट गावांमध्ये जी पाण्याची समस्या आहे त्याच्या पाठीमागे टँकरचं अर्थकारण हा अत्यंत महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि पुणे महानगरपालिकेत समाविष्ट होऊन कुणाला दोन वर्ष झालेत, कुणाला चार वर्ष झालेत, कुणाला पाच वर्ष झालेत, कुणाला सात वर्ष झालेत, तरी पण त्या लोकांच्या पाण्याच्या समस्या सुटलेल्या नाही आहे. त्याच्यामध्ये मग दोन हजार सतरामध्ये लोहगाव उर्वरित समाविष्ट झालं, मुंढवा उर्वरित, केशवनगर समाविष्ट झालं, हडपसरचा साडेसतरा नळीचा भाग समाविष्ट झाला, शिवणे, उत्तमनगर, आंबेगाव खुर्द, उंडरी, धायरी, आंबेगाव बुद्रुक, फुरसुंगी, उरुळी उरुळी देवाची ही गावे समाविष्ट झाली. इथं वडाची वाडी असेल, त्याच्यानंतर फुरसुंगीच्या पुढचा परिसर असेल, इकडचा लोहगाव वाघोलीचा परिसर असेल, त्याच्यानंतर इकडचे काही गावं असतील, बाणेर, बालेवाडी किंवा कोथरूडच्या पुढची काही गावं असतील, या सगळ्या गावांपर्यंत पाणीपुरवठा पोहोचवणे हे वाटतं तेवढं सोपं काम नाही आहे आणि हे काम युद्धपातळीवर करा करा केलं गेलं पाहिजे. पण तसा विचारसुद्धा कुणाच्या मनाला शिवेल का नाही याबद्दल मी साशंक आहे. आणि या लोकांनी आपलं जीवन अक्षरशः पाणी नाही आहे हे वास्तव जाणूनही हे लोकांनी कोट्य कोट कोट्यवधी रुपयाची फ्लॅट घेऊन तिथं गुंतवणूक करून ठेवलेली आहे. आणि पिण्याच्या पाण्यासाठी या लोकांना टँकरवर म्हणा, वीस लिटरचे जार, पाणीपुरवठा करणारे कॅन, या सगळ्यांच्या माध्यमातून ही लोकं कशीबशी जगत आहेत. आणि टँकरच्या फेऱ्यात महानगरपालिका वाढ करत आहे, खाजगी टँकर चालक आपले टँकर चालवून पैसा गोळा करत आहेत. दोन हजार बावीस साली साधारण, आज दोन हजार चोवीस चालू आहे, दोन हजार बावीस किंवा दोन हजार वीस साली साधारण शंभर दोनशे चालू असणारे टँकरची संख्या ही आज जवळपास हजार, बाराशे, सातशे, आठशे या संख्येपर्यंत पोहोचलेली आहेत. आणि टँकरचं अर्थकारण, टँकरचा टँकर खरेदी करण्यासाठीचा पांढरा पैसा, काळा पैसा, द्यावी लागणारी चिरीमिरी, चहापान याबद्दल न बोललेलं बरं. त्यामुळे मी जी सातत्याने भीती व्यक्त करत आहे त्या भीतीच्या पाठीमागे अनेक वास्तविक कारणं आहेत. ती भीती अशी मोघम नाही आहे, वरवरची नाही आहे. मी वारंवार हे सांगतोय की आपल्या धरणांची जी क्षमता आहे त्या क्षमते एवढं पाणी धरणात साठत नाही आहे, कारण धरणं गाळांनी भरली आहेत गेले अनेक वर्ष आणि या धरणांवरच आपला शेतीचा पाणीपुरवठासुद्धा अवलंबून आहे. शेतीचा पाणीपुरवठा कुठलाही कमी करता येऊ शकत नाही आणि वाढत्या पाणी वाढत्या लोकसंख्येला पाणीपुरवठा करणं गरजेचं आहे. जर महानगर धरायचं झालं तर एकशे पन्नास लिटर प्रति दिन प्रति माणूस असा हा असा हे साधं प्रमाण आहे. आणि तेच जर साधं अ वर्ग महानगरपालिका धरायची झाली तर ते एकशे पस्तीस लिटर आहे. आता हे प्रमाण कसं कमी जास्त करायचं, किती पाणीपुरवठा करायचा, तूट, व्यय किंवा पाणी हरवणे, पाण्याची चोरी ह्याचं ह्याची टक्केवारी कशी ठरवायची हे जाणकार सांगू शकतील. पण या निमित्ताने मी या संकटाकडे पुन्हा सर्व पुणेकर नागरिकांचं लक्ष वेधू घेऊ इच्छित आहे की आपण पाण्या पाणी टंचाईच्या मोठ्या दुष्टचक्रात येत्या काही वर्षात सापडणार आहोत. कदाचित बँगलोर, केपटाऊनपेक्षाही भयानक स्थिती होईल, कारण आपण पाण्याचे नैसर्गिक स्रोतसुद्धा जिवंत ठेवलेले नाही आहेत. नागरिकांची घाई आहे त्यामुळे आपण ते बुजवून टाकलेले आहेत. आणि आपल्या कूपनलिका कितपत पाणी देतील, आपण पाण्याचं पुनर्भरण केलं आहे का नाही केलं आहे आणि आपल्याला उपलब्ध होणारं पाणी आपल्याला पुरेल का नाही याबद्दल मी साशंक आहे. आणि टँकर लॉबी जरी ह्या पुण्यात पाणी पुरवठा करू इच्छित असली तरी ते मुळात टा टँकर भरून आणणार कुठून? का पुणे महानगरपालिकेच्याच टँकर भरायचे जे आउटलेट आहेत तिथून भरणार आणि तेच पुणेकर नागरिकांना मोठ्या दराने देणार, का कुठल्या विहिरीवरून, कुठल्या बोरवरून भरून आणून पुणेकरांना विकणार? हा मोठा गहन प्रश्न आहे. या विषयी या प्रश्नावर तुम्हीही विचार करा, तुमच्या विचारांशी मला अवगत करा. आपण विचारांची देवाणघेवाण करूया. आणि माझा हा यूट्यूब ऑफबीट नावाचा चॅनल आहे तो जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवा. पाण्याच्या विषयावर जनजागरण करा, पाणी वाया घालू नका, पाण्याची जितकी बचत करता येईल तितकी बचत करा, लोकांनाही पाण्याची बचत करण्यासाठी प्रवृत्त करा. जलतरण तलाव असेल, गाड्या धुणं असेल, बागेला पाणी घालणं असेल, त्याच्यानंतर बांधकामासाठी वापरलं जाणारं पाणी असेल, हे पाणी पिण्याचं पाणी बनवून वापरू नका. पिण्याच्या पाण्यासाठी पिण्याचं पाणी ह्या कामांसाठी वापरू नका, तर प पाण्याचं जे रिसायकल्ड वॉटर आहे, पुनर् पुनर्प्रक्रिया केलेलं पाणी आहे, ते या कामांसाठी वापरा, असं माझं तुम्हाला सांगणं आहे. धन्यवाद. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला जरूर करवा कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम.